भजन अनुदान योजनेसाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी अखिल भाविक वारकरी मंडळाचे प्रमुख सुधाकर महाराज इंगळे यांनी केली आहे.
महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाकडून महाराष्ट्र राज्यातील भजनी मंडळाला गणेश उत्सव कालावधीसाठी पंचवीस हजार अनुदान जाहीर झाले असून शेवट तारीख सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. भजन हे समाज संघटित करून सुसंस्कृत करण्यासाठी आवश्यक आहे, त्यामुळे अनुदान जाहीर केले आहे. या अनुदान नियमामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे आहे. त्यामध्ये ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायत दाखला व शहरांसाठी महानगरपालिका दाखला असा एक नियम आहे. एक सप्टेंबर पर्यंत सोलापूर महानगरपालिकेला शासनाने त्यासंबंधी कळवले नव्हते, म्हणून मुदतवाढ मिळाली असे अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज व प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विनंती केली. त्यामुळे त्यांनी चर्चा करण्यासाठी बैठक बोलावली होती. सविस्तर चर्चा झाली आणि त्यासंबंधी प्रशासनाकडून सहकार्यही सुरू झाले आहे. तसेच नोंदणीकृत मंडळाला अनुदान मिळणार व ट्रस्टचे पॅन कार्ड आवश्यक आहे. ते जर नसेल तर अध्यक्षाचे पॅन कार्ड ग्राह्य धरावे अशी मागणी करण्यात आली आहे. मुदतवाढ संबंधी आपण शासन स्तरावर प्रयत्न करून आम्हाला सहकार्य करावे असे निवेदन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आले आहे.